मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून अहमदनगर शहरात मराठा समाज बांधवांच्या वतीने गांधीगिरी मार्गाने maharashtra बंद आंदोलन सुरू आहे. गेल्या महिन्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली होती. मात्र या घोषणेची कायद्यात रूपांतर करण्याच्या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या 5 दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा आमरण उपोषणास बसलेत. त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाने आज maharashtra बंद आंदोलनाची घोषणा केली. त्याच अनुषंगाने अहमदनगर शहरात सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून माणिक चौक, कापड बाजार, चितळे रोड, दिल्ली गेट आदी ठिकाणी रॅली काढण्यात आली आणि शहरातील व्यापारी वर्गांना गुलाब पुष्प देत दुकानं बंद करण्यासाठी सांगण्यात आलं. तर यावेळी मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव उपस्थित होते. मराठा समाज आरक्षणासाठी शांततेत मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करत आहे. तर सरकारला वेळ देऊन देखील सरकार वेळ काढूपणा करतोय. जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून नाकातून रक्तस्राव होतोय. उद्या जर जरांगे पाटील यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर maharashtraत उद्रेक होईल, याची सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी असं देखील मराठा बांधवांनी बोलताना सांगितलंय.
जय जिजाऊ, जय शिवराय. जर जरांगे पाटलांच्या तब्येतीला काही जर झालं, जर जरांगे पाटलाचं काही अहित झालं तर maharashtra, पूर्ण maharashtra सुरक्षित राहणार नाही, याची प्रशासनाने काळजी घ्यावी आणि छगन भुजबळचं तात्काळ राजीनामा घ्यावा, ही आमची मराठा समाजातर्फे, सकल मराठा समाजातर्फे मागणी आहे. प्रथम का छगन भुजबळमुळं जर एवढं आज जरांगे पाटलाचं जर जीवन मरणाचा प्रश्न येत असेल तर छगन भुजबळ पहिला त्या मंत्रिमंडळातून हटवावा, सरकारला विनंती आहे. आणि जर जरांगे पाटलाच्या तब्येतीला काही झालं, जीवाला काही झालं तर maharashtra सुरक्षित राहणार नाही, याची जबाबदारी सकल मराठा समाज घेईल. जय हिंद, जय maharashtra.
जो सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश झालेला आहे त्याचं कायद्यात रूपांतर व्हावं. सगळ्यात महत्त्वाचं हा आहे का 15 तारखेला त्यांनी अधिवेशन घेण्याचं ठरवलं होतं सरकारने, ते पण ते टाळू राहिलेत. आणि जी कायद्यात रूपांतर करायचं होतं अधिसूचनेचं सगळे सोयऱ्यांचं ते ते करू नाही राहिले. त्याच्यामुळे पाटलांना पुन्हा उपोषणाला बसावं लागलं आहे. गुन्हे मागं घेतो म्हटले ते वाशीच्या विजयी सभेच्या तिथं, ते पण ते खोटं बोललेले आहेत. आणि तो पस्तावा आज पाटलांना येतोय म्हणून पाटील आज पुन्हा उपोषणाला बसलेत आणि आज कुणाचंच ऐकू नाही राहिले. त्यांच्या नाकातून आज रक्तस्राव होतोय. म्हणजे आज आम्हाला ते दैवत महत्त्वाचं आहे. उद्या आरक्षण नाही, आत्तापर्यंत नव्हतं, नाही पण भेटलं तरी आम्हाला त्याची काळजी नाही, कारण असा निस्वार्थी नेता परत maharashtraला ते भेटणार नाही. आता maharashtraत एक पण नेता maharashtraची काळजी करणारा राहिलेला नाही. कमीत कमी आज मराठ्यांसाठी एक नेता पुढे आलाय, हा maharashtraचा उद्या नेता होणार आहे हे आम्हाला कळून चुकतंय. म्हणून आमचं आरक्षण महत्त्वाचं नाही, आमचा नेता आम्हाला महत्त्वाचा आहे. त्यांनी जर समजा हे उपोषण नाही सोडावं पण त्यांनी कमीत कमी समाजाच्या हितासाठी तरी कमीत कमी थोडं पाणी घ्यावं आणि उपोषण चालू ठेवावं अशी मी या माध्यमातून विनंती करेन. आणि या सरकारला एकच इशारा देतो की या माध्यमातून जर कधी पाटलांना काही झालं तर मतातून तर तुम्हाला देऊच देऊ, पण टाईम पडला तर एक मंत्री पण जिवंत राहणार नाही एवढी ग्वाही देतो. कारण जाणार तर आम्ही जाणार आहेत, मग तुम्हाला पण घेऊन जाणार, हे मंत्र्यांनी मात्र आता लक्षात ठेवावं.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.